दहशतवादी पुण्यात बॉम्बस्फोट घडवून आणू शकतात. पोलीस आयुक्तांच्या पत्रानं खळबळ माजलेली आहे. एखादी अतिरेकी संघटना गर्दीचं ठिकाण लक्ष्य करून बॉम्बस्फोटासारखी दुर्घटना घडवून आणू शकते. मोठ्या प्रमाणात जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. pune शहराचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचा नामांकित हॉटेलला इशारा या प्रकारे देण्यात आला आहे. तर पोलीस आयुक्तांनी कारणे दाखवा नोटीस बजावून pune शहरातील एका नामांकित हॉटेल व्यवस्थापनाला धोक्याचा इशारा दिला. कल्याणीनगर परिसरातील नामांकित हॉटेलला ही नोटीस pune पोलिसांनी बजावली. बातमी आपण पाहतोय, पोलीस आयुक्तांच्या पत्रानं खरं तर पुण्यामध्ये खळबळ उडालेली आहे. दहशतवादी पुण्यात बॉम्बस्फोट घडवून आणू शकतात असा आशय या पत्रामध्ये आहे. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत जोडले गेले आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून घेऊया. ज्ञानेश्वर, आपण बातमी पाहतोय, काय नेमकं कारण आहे पोलीस आयुक्तांनी हे पत्र लिहिण्याचं?
पोलीस आयुक्तांनी एका नामांकित हॉटेलला हे पत्र लिहिलंय. या पत्रात एक वाक्य आहे, एखादी अतिरेकी संघटना गर्दीचं ठिकाण लक्ष्य करून बॉम्बस्फोटासारखी दुर्घटना घडवून आणून त्यातून मोठ्या प्रमाणात जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशा पद्धतीचं वाक्य पोलीस आयुक्तांनी जे पत्र लिहिलेलं आहे त्या पत्रात आहे. आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित झाला आहे की दहशतवादी पुण्यात बॉम्बस्फोट घडवून आणू शकतात का, हा इशारा दिला आणि यामुळेच pune शहराचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी जे वाक्य या पत्रात लिहिलेलं आहे, पोलिसांच्या पत्रातलं हे वाक्य आहे, त्यामुळे भीतीचं वातावरण साहजिकपणे निर्माण झालेलं आहे. असं बोललं जातं सतत, अशी माहिती सतत दिली जाते की पुण्यातली 53 अशी ठिकाणं आहेत वेगवेगळी जी सतत अलर्ट मोडवर असतात. पण या पत्रातल्या या वाक्यानं पुन्हा
निश्चित ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.